न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष खासदार शरद पवार आणि खासदार सौ सुप्रिया सुळे यांनी श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतलंय. यावेळी राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष खासदार शरद पवार आणि खासदार सौ सुप्रिया सुळे यांनी साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतल्यानंतर साईबाबा संस्थानचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे यांनी त्यांचा सत्कार केला. न्यूज सुपर वन साठी राजेंद्र दुनबळे, shirdi.